चला तर हाय मैत्रिणींनो, झाली आपली सकाळची कामं सुरू. आता आठ दिवस झाले तशी ऊन नव्हतं पा, आणि आता इतकं कडक ऊन पडलंय ना, ते जे आपण म्हणतात ना पितरपाटात ऊन पडतं कडक, तसं ऊन पडलेलं आहे पा आता. आणि आपली बाजरी पण वाळत घातली. मागच्या रविवारी बाजरी केलेली होती आणि आता ह्या रविवारी वाळत घातली आपण बाजरी. म्हणजे आठ दिवस घरातच गोण्या होत्या त्या. आणि बाजरी का वाळवता वाळवता मी म्हटलं होतं तुम्हाला का गवत पण काढायचंय. की बघा एवढा पट्टा काढलाय मी आता इथून इकडं आणि इथपर्यंत काढलाय. आणि पलीकडचा पट्टा आहे ना भैयानी काढलाय पा, तिथलं भैयानी काढलाय. कारण की आणि दीदी पुसत होती फरशी, ती बघा दीदी पळाली घरात, ती बादली ठेवली तिथं, पळाली ती घरात. ती पण तिचं तर काम करत होती, ती फरशी पुसत होती. आम्ही दोघांनी गवत काढलं आणि सकाळी सात वाजताच बाजरी वाळत घातलेली पा वरती गच्चीवर. इथंच घालायची होती पण इथं काय होतं पाऊस आला का चिखल वगैरे होऊन जाईल म्हणून म्हटलं वरतीच टाकू. मग वरतीच टाकली बाजरी आणि छान अशी कडक वाळलेली पा ती बाजरी. आता अं, ते एकदा तिला सकाळी टाकली, ती एकदा हलवली होती पण आता परत एकदा हलवायला जायचंय वरती बाजरी. तर इथलं राहिलं आता पा थोडंसं, एवढं टब भरून काढलंय बाई यांनी, अजून काढीन म्हणतो तो परत थोड्या वेळाने. पण आता ऊन झालं, एक वाजलाय पा थोडा. आता सकाळी नाश्ता केला होता, जेवण करायचं म्हणते पोरं. आता भाजी बनवते काहीतरी, जेवण करू आता. आणि वरची एकदा बाजरी हलवून येते आणि तीन वाजता तीन चारच्या नंतर करू आता, कारण की ऊन झालंय भरपूर. बघा ढिगारा तसंच ठेवलं मी, उचलीन नंतर. आता दमल्यासारखं झालंय आता. वरची एकदा बाजरी हलवून आलं का नंतर थोडा आराम करू, नंतर बाकीचे कामं करू. मैत्रीण भात वरती आले मी गच्चीवर, म्हणलं बाजरी हलवून देऊ एकदा. आणि बाकीच्या तर गोण्या विकल्यात, आता एवढीच ठेवली बाजरी, पण तरी पण ह्या गोण्या आहे ना नऊ ते दहा गोण्या भरत्यात ह्या, नऊ दहा गोण्या भरत्या पहा या गोण्या. आणि आता एवढी आता आता बाजरी आहे ना हे पा पा याच्यात बाजरीत जाऊन हलावं लागते पहा ती बाजरी. हे बघा, कारण तशी हलवल्या जातच नाही हाताने जास्त करून. अशी हलवली ना फिरलं ना बाजरीत तर मग बाजरी पूर्ण हलवून जाते व्यवस्थित. आता गरम लागती पा, अशी गरम कडक झाली ना बाजरी, बाजरी वाळून जात असती. वाळली बाजरी चांगली एका दिवसात आपली. मी म्हंटल होतं आधी चार पाचच गोण्या टाकू थोड्या सकाळी, पण दाजी म्हटले नाही नाही पूर्ण टाकून घेऊ, वाळून जाईन एकत्र सगळी. बरं झालं टाकली पण. आता उद्या जर असंच ऊन पडलं ना, उद्याचं पण एक ऊन देऊन घेऊ आता, मग वर्षभर टेन्शन नाही. आणि ज्यावेळेस गोण्या आपल्याला भरून ठेवायच्यात ना त्यावेळेस त्याच्यात औषधाच्या पुड्या टाकाव्या लागतात पा. त्या औषधाच्या पुड्या आम्ही कोणत्या टाकतो ते तुम्हाला दाखवीत पा. दोन दिवसांनी आता टाकू, भरून ठेवू दोन दिवसांनी. आजचा उद्या दिवस वाळू देऊ.
पुढ्या कोणत्या वर्षभर टिकती बाजरी, मग ती खराब नाही होत, काही नाही, जाळी वगैरे काहीच लागत नाही. आता खाली आमच्या गावाच्या गोण्या दोन वर्षापूर्वीच्या आहेत, पण अजिबात जाळी वगैरे लागली नाही. आणि हे पाच दगड आणून ठेवलेत पावरती, संध्याकाळी व्यवस्थित झाकून ठेवावं लागेल. भैयाने दगड आणलेत खालून. आणि पलीकडची ती कोवळी बाजरी होती ती पण आता कडक वाळली. आणि इकडची जी बाजरी ना त्याच्यात काड्या आहेत पा भरपूर, तर त्या काड्या आहे ना त्या वरती कसं तरी करतात पा. आता ताई करते आणि त्या पा मला नाही करता येणार, ताई करते आणि ती वरती बाजरी. आणि आज थोडेसे कपडे पण धुतले पा, पलीकडे चटई वगैरे धुवून टाकली मोठी एक चौघडी. दाजींचे बुट होते ते बुट पण धुवून टाकलेत, म्हणलं कडक उन्हात वाळतील मग चांगले. आता करायचे जेवण, भूक लागली. आता कडक मस्त वाळून जाईन बाजरी आपली. आज टाकली ते बरं झालं, सकाळी सात वाजताच लगेच गोण्या उचलल्या दाजींनी वरती, म्हटले जाऊ आपण वरती टाकून येऊ. तर चला आता मैत्रीण बसले जेवायला. आता भाजी बनवायची, पण भाजी काय पोरं नको म्हटले, मसाले भातच बनवलाय पा. कांदा पण घेतलाय फोडून, त्या का भैया कांदा फोडून राहिला आता. फुटन का पण कांदा?
हा.
फोड मग, एका बुक्कीत फोडायचा. त्याला चाकून चिर म्हणते, पण चाकून नको म्हणतोय, तो म्हणतो तू जसा फोडलाय ना तसाच मला फोडून घ्यायचाय. फोड बघू येतो फोडता तुला, किती ताकद आहे तुझ्यात. दीदी पण बसली मसाले भात खायला. दीदी कसा झाला मसाले भात?
छान झालाय.
तिला मसाले भातच खायचा होता आज. ती म्हटली मम्मी मसाले भातच कर म्हणे, भाजी नको आणि पोळी पण नको. म्हणलं चला, दिला कुकर लावून झालं. फोड ना कांदा, फोड कांदाच बघायचा फोडलेला त्याचा.
फुटतो
फोड फोड, मार बुक्की, मार जोरात मार.
फुटतो नाही काय? अ,
ठेव इथं. घे. हो, फुटला.
कुठं फुटलाय?
फोड ना आता, एक दणका मार ना त्याला. मारला मी बाकीचा. फुटला का?
हम्म, मीच फोडलाय.
हा बघा, तो म्हणता मीच फोडला आता. चला तर घेऊ जेवण करून, थोड्या वेळ आराम झाला का मग तेवढं बाकीचं गवत काढून घेऊ राहिलेलं. आता मैत्रीण लागले नारळ फंट काढायला, गवत पण काढलंय थोडस, पण हे पण काढाय राहिलं होतं काढायचं आणि वाळून गेले पा फंटे सगळे. पण वाळलेलं फंट्याचं आहे ना निघत नाही बरं का चांगलं, कारण की ना काढता काढता मला चाकू लागला पहा. आणि तरी पण काढायचं तर आहेच मला, भयान फार झूम करून दाखवलंय. आणि ओलं असतं त्यावेळेसच काढून घ्या. ह्याच वेळेस आहे ना मी वाळलेलं असताना काढलं, कारण बाजरीमुळे मला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे काढलंच नाही मी. आणि ही मधली काडी ना कधी जर जाड आली नाही तर अशी साळली तरी निघून जाते लगेच. आणि इथं अशी मध्ये सुरी घालायची पा, इथं मध्ये सुरी घातली ना, याच्यात शिरती ती शिरली का अशी ओढून घ्यायची पा वरती, अशी वरती ओढून घ्यायची. वरती ओढली का लगेच काडी सुट्टी होती, पान खालीच राहून जातं. हे पहा, पान खाली राहून गेलं, ओढून घ्यायचं असं सगळं. आणि जे कधी हे जाड आलं ना तर नुसतं चाकू फिरवायचा याच्यावरून, हे बघा लगेच निघून जातं ते. हे पुढची पण थोडस निघून गेलं. तर मी नेहमी घरी झाडू बनवत असताना आमचे पहिले जुने पण झाडू आहेत पा, मी असं करून ठेवते आता. आणि हे करून घेतल्याच्या नंतर आहे ना, हे जे राहतात ना पाठीमागं, तर ती कुऱ्हाडीनी दाजी कापून घेतात आणि पुढचं पण कापतात पा थोडंसं आणि बांधतात त्याला. मग बांधायचं आणि त्याचं पुढचं काम त्यांचं आहे. एवढं काम मी करून ठेवत असते. आता एवढा झाडू मी पॅक करून ठेवीन, एक झाडू होऊन जाईन आरामशीर एवढ्या ह्याच्यात. तर आता घेते बाकीचे दोन तीनच फंटे राहिलेत आता, दोन झालेत काढून पाच फंटे होते पा. पाच फंट्यात आरामशीर एक झाडू होतो, टिकतो तो झाडू ना. घरी जे बनवलं ना आपण ते टिकतो, कारण की ना त्याच्या ज्या काड्या राहतात ना साईडला थोडस, तर ते राहतं. आणि ते लोक काय करतात तर साळून घेतात पूर्ण, असे साळून साळून करून घेतात अशी. साळल्यामुळे आहे ना जास्त दिवस टिकतच नाही झाडू. मग याचं थोडं थोडं राहू द्यायचं, आपण घरी बनवतो म्हणून ठेवतो, त्यामुळे घरचा झाडू टिकत असतो. मी घरीच बनवत असते मग त्याच्यामुळं. त्याला का मैत्रीण झाला आपला झाडू बनवायचा, मी बांधले आता तात्पुरतं त्याला तसंच. आणि आपला जुना झाडू ही पा, जुन्या झाडूला आहे ना आपली सायकलची टूप असतील त्या टूपने बांधलेलं आहे पा पॅक, अजून पण पॅक तसाच आहे पण छोटा झाला त्याच्यामुळे मग बनवला मी आता लगेच परत. झाला तो झाडू पण. आणि भैया लागला त्याचं गवत काढायला, पण जास्त नाटक करू राहिला तो आता काढता. तिथलं काढलं बरं का तिने, पण आता इथलं आहे ना, आता जेव्हा व्हिडिओ बनवायला घेतला का त्यावेळेस बसला तिथं काढायला पा. आणि तो म्हणतो मी जिंकलोय आता. ते कसला जिंकलाय, आम्ही दोघींनी काढलंय बराबर.
हा, इकडे बघ.
हम्म बघ बघ चिटकी चाललाय ते आता. आणि इथलं थोडस राहिलेलं आहे माझं गवत काढायचं, घेईन मी उद्या काढून आता. आणि इथलं पण राहिलेलं आहे, दोन ठिकाणचं राहिलंय. दीदी तर काढती तिचं, पण थोडस तिचं बी राहिलंय. होय दीदी, राहिलंय थोडस गवत तुझं पण काढायचं.
हम्म. हा, तुझं बी राहिलं ते.
बघ ऐक मग लागली वाढायला, पण रेस लावल्याशिवाय काम होत नाही. रेस लावली होती पहा आम्ही, रेस लावल्याच नंतरच पटपट झालंय काम, त्याशिवाय झालंच नसतं. आता आठ दिवसापासून गवत काढायचं राहिलेलं होतं. आणि आपले टोमॅटो पहा किती छान आलेत, लाल लाल झाले टोमॅटो. आता घेऊ काढून, आता संध्याकाळी कधी लागले भाजीला फोडणीला वगैरे तर घेऊ काढून. आणि आता पहा बोटाला पण लागलंय माझ्या, तर बांधलाय कपडा, पण आता पाणी सुटलेलं आहे, टाक्या पण धुवायच्या आता. टाक्या कशा धुवून होत्या तर काय माहिती, पण धुवा तर लागत्या ना टाक्या त्या. हौद आलाय भरत आता, वरती प्यायच्या पाण्याची टाकी लावून देते मी आता, हौद भरलायचे. दीदी बंद कर ग, बंद कर. आता टाक्या धुवायच्यात पाठीमागच्या.
ते पहा टाक्या मी सकाळीच मोकळ्या करून ठेवल्या त्या, धुईन म्हटलं पण राहून गेल्यात. मला वाटलं होतं आता उद्याच पाणी येईन, आज नाही यायचं, पण सहा वाजलेत, आता पाणी सुटलेलं आहे. घेऊ पाणी भरून आता. आणि बाजरी पण आपली गोळा करून ठेवायची पहा, अजून झाकून ठेवायची, उद्या सकाळी परत उघडायची. भैया ती उचलून घेईन तेवढं, मग आवरलं आपलं काम, बाकी पाणी भरून घेऊ. चला तर मैत्रीण, बाय.